नमस्कार, मी साहिल रामटेके आपल्या सर्वांचे स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. सध्या मी nagpurात आहे, जे महाराष्ट्र राज्याची उपराजधानी म्हणून ओळखला जाणारा हा शहर आहे. हा शहर ऑरेंज सिटी म्हणून ओळखला जाणार आहे, तुम्हा सर्वांना परिचित आहे. आता टाइम झालेला आहे जवळपास 9:30 वाजताचा हा टाइम झालेला आहे. आणि मी असंच फिरता फिरता साहजिकच या एरियाने घुमण्याकरिता आलो. माझी अक्का राहते इथं nagpurला, त्यामुळे असं साहजिकच फिरता फिरता आलो. तर हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य काही उद्देश वगैरे नव्हता, परंतु आज पुन्हा माझ्या हृदयाला काळजाला लागलेली एक गोष्ट मला दिसली, मी ते तुम्हाला दाखवतो. हा जो एरिया आहे nagpurचा मेन एरिया म्हणजे का म्हणते त्याला छापरूनगर एरिया म्हणून ओळखला जातो. इकडे जर काही अंतरावर तुम्ही जर गेला तर इकडे मेट्रो स्टेशन येते, टेलिफोन एक्सचेंजचा आंबेडकर चौक, आणि इकडे हा भंडारा रोड आहे, इकडे हा बगडगंजचा एरिया आहे. तर आपला देश अशा काही बाबीमध्ये आहे किंवा अशा काही परिस्थितीमध्ये आहे ज्याचा आपण विचारही करत नाही. सध्या नुकताच आपली सार्वत्रिक लोकसभा निवडणूक पार पडली आणि त्याचा रिझल्टही आला. आणि रिझल्ट आल्याच्या नंतरही काही असे जे काही प्रश्न आहेत ते एखाद्या निवडणुकीने किंवा एखादा व्यक्ती आल्या असल्यास ते साहजिकच सुटतील, हे चुकीची गोष्ट आहे. त्याच्यासाठी शासन प्रशासन जेव्हा एकत्रितपणे आणि सोबत नागरिकही एकत्रितपणे काम करतील तेव्हाच या देशाची खऱ्या अर्थाने म्हणजे काय खऱ्या अर्थाने विकासाची पातळी अधिक उंचावेल असं मला वाटते. मी तुम्हाला एक अशी गोष्ट दाखवण्यासाठी हा व्हिडिओ काढतो आहे, बघा तुम्ही. मी आता या ठिकाणी फिरत असताना साहजिकपणे मला हे आबाजी दिसले, तुम्ही बघू शकता आमचे आबाजी आहेत. आबाजींची अतिशय अशी म्हणजे बेकार अवस्था आहे. आता काही वेळेनंतर आता पावसाचा सीझन चालू होणार आहे. आबाजी या असं याच्यामध्ये राहतात. आबाजींच्या पायाला, पाय दाखवा, पाय पाय, आबाजींच्या पायाला दुखापती झाले आहेत, पूर्णपणे सुजलेला पाय आहे हा, हा बघू शकता तुम्ही. आणि आबाजींना मी विचारलं की मुलं बाळं काय आहे, तर बघा या देशातली परिस्थिती काय आहे. जेव्हा मुलगा आई वडील त्या मुलाला मोठे करतात, मुलगा मोठा बनतो, काहीतरी बनतो आणि अशी आपल्या आईबाबांची अवस्था करून ठेवतो. हा असा पडलेला यांचा हा छपरा आहे. आता पावसाचा मोसम चालू होणार आहे, म्हणजे पावसाळा लगेच चालू होईल. आणि पावसामध्ये आता यांनी ठीक आहे उन्हाळा काढला इथं. यांना मी विचारलं की खाण्याजोगे वगैरे काही मिळते का, तर त्यांनी सांगितलं मला की जर काही कोणी येणारा व्यक्ती असला तर काही देतात बाबा. आणि यांचा जो पायाचा मोठा हा प्रॉब्लेम आहे पायांचा, याचा कुठल्याही हॉस्पिटलमध्ये हे गेले सरकारी तर तिथेही काही उपचार घेत नाही आहेत म्हणत आहेत ते, म्हणजे त्यांना उपचार देत नाही आहेत असं सांगायचं आहे. तर हे जे यांची झोपडी आहे हे एवढ्याच एरियामध्ये तुम्ही बघा आहे व्यवस्थितपणे, हा फक्त एवढ्याच एरियामध्ये हे राहत आहेत, म्हणजे या झोपडीमध्ये हे राहत आहेत. आणि तुम्ही विचार करू शकता की पावसामध्ये यांची काय भयानक परिस्थिती होणार आहे. पावसात पूर्णपणे जाणार आहेत हे, पाणी येईल पावसाचं वरून आणि त्याच्यामुळे सगळं यांचा जे काही आहे ते सगळं बिनधास्त म्हणजे सगळं ते सोसाट्याने वाहून जाईल किंवा सगळंपणे वाहून जाईल. तर ही भयानक परिस्थिती आहे. आणि अशा याच्यात मला वाटते आपण जे काही माणसं आहेत जे थोडे तरी आपण काहीतरी देऊ शकतो अशा लोकांनी, अशा लोकांची नक्की मदत करा. शासन प्रशासनाने सुद्धा, नागपुरातल्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनने सुद्धा अशा फुटपाथवर राहणाऱ्या व्यक्तींचा विचार करायला हवा. यांच्यासाठी जे काही करता येईल ते करण्याचा यांनी प्रयत्न करायला हवा. या प्रयत्नातूनच ही जे काही अशी परिस्थिती आहे यांच्यावर आलेली आहे, अशी परिस्थिती उद्भवू शकत नाही. आणि यांची जे काही मुलं बाळं आहेत यांना त्यांनी सोडून दिलेलं आहे. हे मुक्तपण ते मकानमध्ये राहतात आणि आपल्या बापाला इथं त्यांनी टांगून दिलेलं आहे. म्हणजे तुम्ही ज्या मायबापाने तुम्हाला खऱ्या अर्थाने पूर्ण जीवनभर तुम्हाला तुमचं आयुष्य अर्पण करून दिलं, तुम्ही त्याच आईबाबाला असं मुक्तपणे जर का फुटपाथवर अशा अवस्थेमध्ये जर सोडत असाल तर तुम्ही खऱ्या अर्थाने एक मुलगा मुलगी म्हणून कलंक आहे असं म्हणायलाही काही हरकत नाही. आता माझ्या ज्यानं तर काही जमलं नाही, माझ्या ज्यांना जेवढं जमलं मी फिरता फिरता आलो, माझ्या खिशात जेवढे होते तेवढे दिले मी 10-20 रुपये. परंतु त्या 10-20 रुपयामध्ये किंवा माझ्या व्हिडिओ बनवल्याने काही होते का माहीत नाही, पण आता त्यांना जे काही माझ्याकडे होती सध्या तात्पुरती मी ते मदत केली आहे. तर असं तुम्हाला कुठेही काही मिळत असेल तर तुम्ही त्या पार्श्वभूमीवर अशा लोकांची नक्की मदत करा. आपण आपल्या बर्थडेसाठी किंवा अशा वेगळ्या फालतू खर्चासाठी तर पैसे देतोच आहे, परंतु अशाही व्यक्तींचा कधी विचार करायला हवा ज्यांच्यामुळे आपल्या एक मदतीचा हात त्यांना मिळू शकतो आणि आज त्यामुळे त्या माणसाच्या किंवा त्या बाबाजीच्या चेहऱ्यावरती हसू येऊ शकतो. त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायला हवा आणि अशाच बाबीत आपण स्वयंपूर्ण होऊ शकतो. चला तर ठीक आहे आबाजी, मग ठीक आहे, काळजी घ्या तुम्ही. आता शक्यतोवर मी एवढा करण्याचा प्रयत्न केलो. जय सियाराम म्हणतात, जय सियाराम. तर त्यांचा अफाट विश्वास आहे देवावरती आणि नक्कीच त्यांना देव काही मार्ग दाखवो. आणि अशा प्रकारचे हे जे काही एरियामध्ये असतील किंवा नागपुरातच नाही तर देशातल्या विविध शहरांमध्ये अशा प्रत्येक बाबी आहेत. माझ्या gadchiroli जिल्ह्यामध्ये आहेत, आमच्या Vidarbha त, संपूर्ण देशातच आहे. तर या सर्व बाबींचा आपण विचार केला पाहिजे. शक्यतोवर सर्वात जास्त विचार हा शासन प्रशासनाने केला पाहिजे. मी जेवढेही काही व्हिडिओ बनवतो त्याचा मागचा मुख्य उद्देश मी शासन प्रशासनाला या गोष्टींची जाणीव करून देण्याचा मुख्य उद्देश मी करतो आहे. आणि त्यासाठी आपण सुद्धा हे व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सीन करा, व्ह्यूज आणा आणि शेअर नक्की करा. आणि अशा बाबतीत आपण लोकांना काय स्वयंपूर्णतेने मदत करू शकतो हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. अशा बाबतीत अशा लोकांची सर्वांनी मदत करा हेच एकदा पुन्हा आव्हान करतो आपणा सर्वांस. आणि सर्वांनी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.